श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, जीवन म्हणजे एक गुंता, त्यातून आपली सुटका करत जगणे म्हणजे आयुष्य. जिलेबी हे फक्त गोडच नसते, तर ती एक महत्त्वाचा संदेश देते की स्वतःची कितीही गुंतागुंत असू दे, दुसऱ्याला कायम गोडवाच द्यावा. डोळे झाकल्यानंतर जी व्यक्ती मनात दिसते तीच सर्वात जवळची असते. श्री स्वामी समर्थ. आज आपण आपल्या जीवन संचित या मराठी चॅनलमध्ये बघणार आहोत भक्तपणाची सीमा. भक्तपणाची सीमा कशी असावी, का भक्तीला सीमाच नसावी, हे आपण बघणार आहोत. असेच व्हिडिओ बघण्यासाठी जीवन संचित या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर बघूया आपण भक्तपणाची सीमा. देहाच्या मनाच्या प्रत्येक हालचालीमध्ये भगवंताची संगत न सुटणे, यामध्ये भक्तपणाची सीमा गाठली जाते. आपल्या जीवनात फक्त एक भगवंतच करता आहे अशा संपूर्ण श्रद्धेने भक्त जीवनात वावरतो. अशा भक्ताच्या प्रापंचिक इच्छा नामशेष होतात, कारण जे घडले ते घडणार आणि जे घडत आहे ते भगवंताच्या इच्छेने घडते असे त्यांना मनापासून वाटते. अशा भक्तांच्या अंतरी जे उमटते त्याचे प्रतिबिंब भगवंतामध्ये पडते. जी भावना आपण करतो भगवंत तिचा स्वीकार करतो. आपल्याबरोबर भगवंत आहे ही भावना ठेवणाऱ्या भक्ताबरोबर राहिल्याशिवाय भगवंताला चैन पडत नाही. भक्त म्हणतो, हे भगवंता, तू माझा स्वामी आहेस, तू जे करशील ते योग्यच आहे, त्यावर मी विचारही करणार नाही. मी तुझा आहे एवढे मी जाणतो. तू जेथे नेशील तेथे मी आनंदाने जाईल. हे जग काय आहे, मी येथे का आलो ते तू पहा. तू मला वापरशील असे तसे वागणे, तू मला ठेवशील तसे राहणे हे माझे परमभाग्यच आहे की नाही? तुझे सानिध्य हेच ध्येय, तुझे प्रेम हाच माझा मोक्ष, तुझे नामस्मरण हीच माझी साधना आणि तुझ्या हजेरीत मरण हेच माझे मागणे आहे भगवंता. भक्त म्हणजे अशी भगवंताला वाहिलेली, भगवंताच्या अनुसंधात मुरलेली, भगवंताच्या स्मरणात धुंद झालेली, भगवंताने व्यापलेली, वासना मेलेली, अहंकार किंवा कर्तेपणा जळलेली, भूतमात्रांशी विनम्र झालेली व्यक्ती होय. स्वतःमध्ये आपण नसून भगवंतच आहे असा साक्षात अनुभव घेणे ही भक्तीची सीमा आहे. अशा भक्तांच्या अंतःकरणात निरंतर अनिवार्य भगवंत स्मृती चमकते. तो देहाने माणूस दिसला तरी आतमध्ये भगवत स्वरूप म्हणजे ज्ञानस्वरूप असतो. ही दिव्य अवस्था भगवंताच्या अनुसंधाने प्राप्त होते. गुरुने दिलेल्या नामाच्या अजपा जपाने भगवंताच्या दर्शनास रोखणारे सारे प्रतिबिंब वितळून जातात. भक्त भगवंतापाशी समरस होतो. भक्त आणि भगवंत यांचे भक्तांच्या हृदयात मधुर मिलन होते.
एक होऊन दोघे दोनपणे दिसतात. दिसायला दोघे दोन असूनही दोघे एकच आहेत. भक्त ज्ञानाचा सागर होतो, पण त्याचबरोबरीने भक्तीचे मंदिर, चालते बोलते मंदिर बनतो. ही ज्ञानोत्तर भक्ती भगवंताच्या जीवनातील मोठे रम्य असे गूढ आहे. या अवस्थेत नामाचे रूपांतर अनाहत नादात होते. त्या नादाच्या धुंदीमध्ये भक्त सतत भगवंताचा आस्वाद घेतो. हीच भक्तपणाची सीमा. भक्तपणाची सीमा अगणित आहे. अगणित अशा उदाहरणांवरून आपण भक्तांची भक्ती बघू शकतो. श्री स्वामी समर्थ.